सांगली जिल्ह्यात गणरायाचे जल्लोषात आगमन. सांगली जिल्ह्यात घरोघरी आणि सार्वजनिक मंडळातील श्री गणरायाचे शनिवारी जल्लोषात आणि उत्साहात आगमन झाले. मोरयाच्या गजरात गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. शनिवार दिनांक 7 रोजी सकाळपासूनच श्री गणेश मूर्ती घरोघरी नेल्या जात होत्या. कुणी हातगाडीवर, कुणी टेम्पोत, कुणी टू व्हीलरवर, तर कुणी रिक्षात, तर कुणी स्वतःच्या कारमध्ये बाप्पांची मूर्ती नेली. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार आणि गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करीत ढोल ताशाने वाजत गाजत मूर्तींचे घरोघरी आगमन झालेले पाहायला मिळाले. यावेळी ढोल ताशावादकांची आणि पुरोहितांची गणरायाच्या आगमन करताना धावपळ दिसत होती. घरातील मोठ्या मंडळींसह लहान मुले, ज्येष्ठ नागरिकही गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी आले होते. मूर्ती नेण्यासाठी आलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलींमुळे कुंभार गल्ली परिसरातील वाहतुकीची कोंडी पाहायला मिळाली. सायंकाळी 7 नंतर मात्र सार्वजनिक गणेश मंडळांच्या मिरवणुकीला रंग चढला. आकर्षक विद्युत रोषणाई, सजावट आणि लेसर लाइटिंग केलेल्या मंडळांच्या मिरवणुकीने लक्ष वेधून घेतले. हिंदी, मराठी गाण्यांच्या ठेक्यावर नाचणारी तरुणाई आणि पावसाच्या हलक्या सरी यामुळे मिरवणुकीचा जल्लोष रात्री उशिरापर्यंत सुरू होता. दरम्यान जिल्ह्यात श्री गणेशोत्सव शांततेत पार पडावा म्हणून पोलीस यंत्रणाही सज्ज असल्याचे यावेळी दिसून आले. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.